स्पर्श. स्वप्ना ही गोड, निरागस, प्रेमळ 8 वर्षाची मुलगी होती. घरामध्ये सगळ्यांची लाडकी. स्वप्नाचे आई वडील, एका मोठ्या भाऊ, आजी आजोबा असा परिवार होता. काका काकूही होते, पण ते बाहेरगावी राहत होते. स्वप्ना सुट्ट्या म्हणाल्या की नेहमी खुश असायची. पण का कोण जाणे आजकाल स्वप्ना खूप अस्वस्थ राहत होती. स्वप्ना कशातच मन रमत नव्हतं. स्वप्ना तिच्या मित्रमैत्रिणीबरोबरही खेळायला जात नव्हती. सुट्टीचं नाव काढायचंच आनंदून जाणारी स्वप्ना आज मात्र दुःखी, उदास, रडवेली झालेली होती. तिचा रडवेला चेहरा चित्राला, स्वप्नाची आई, पाहवलं नाही. तिने स्वप्नाला जवळ घेत उदासतेपणाने कारण विचारलं, बाळ काय झालंय तुला? पहिले सुट्ट्या म्हणलं की किती खुश असायची तू, मग आता कसं काय झालंय? तू काही खात नाहीस, पीत नाहीस, सारखी उदास असतेस, कुणाशी बोलत देखील नाहीस. चित्रा स्वप्नाची समजूत काढत असते. तेवढ्यात स्वप्ना भानावर येते आणि काहीतरी उत्तर न देता तिथून निघून जाते. चित्राचं मन हळहळत ती विचार करत बसते की काही वेळानंतर चित्राला स्वप्नाच्या एका टीचरची आठवण येते. चित्रा संध्याला फोन करून घडलेला प्रकार सांगते आणि तिला घरी बोलावून घेते. सध्या स्वप्नाची फक्त एकच टीचर नसते तर खूप चांगली मैत्रीण, एक गुरु आणि एक ताई असते. संध्या स्वप्नाच्या खोलीमध्ये जाते आणि प्रेमाने स्वप्नाला आवाज देते. संध्याचा आवाज ऐकताच स्वप्ना हुंदके द्यायला लागते. संध्याला काय बोलावं हेच कळत नाही. काही वेळानंतर संध्या स्वप्नाला शांत करते. फक्त एवढंच बोलते, बाळ जे काही तुझ्या मनात चालू आहे आज सगळं सांग मला. आपल्या मनात काहीच ठेवू नकोस. आपलं मन मोकळं कर. स्वप्ना आपल्या आईकडे बघते आणि ते बघून चित्रा दोघांना एकत्र सोडून तिथून निघून जाते. इकडे स्वप्ना संध्याला सगळं सांगायला सुरुवात करते. काही वेळेनंतर स्वप्नाचं ते भयानक सत्य ऐकून संध्याचं मन हेलावलं. तिच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. आपले डोळे पुसत संध्या स्वप्नाला हळूच जवळ घेते आणि प्रेमाने तिचे डोळे पुसते. काही वेळानंतर संध्या खोली बाहेर येते आणि चित्राला आणि सारंगला, स्वप्नाचे बाबा, सगळं काही सांगते. बरं झालं तुम्ही मला बोलावून घेतलंत. खूप कोमेजून गेली पोर. चित्रा संध्याला चिंतेत विचारते, पण नेमकं झालंय काय तिला? आम्ही इतके दिवस झाले विचारतोय पण ती काहीच बोलत नाही. शेवटी न राहून तुम्हाला बोलवून घेतलं. संध्या त्यांना सांगते की बरं झालं तुम्ही मला बोलावून घेतलंय. खूप कोमेजून गेली पोरगी. चित्रा संध्याला चिंतेत विचारते, पण नेमकं झालंय काय तिला? आम्ही इतके दिवस झाले तिला विचारतोय. मग संध्या त्यांना सांगते, बरं झालं तुम्ही मला बोलवलंय. मी जे ऐकलं आहे ते खूप भयंकर आहे. पण आता तुम्हाला खूप खंबीर व्हावं लागेल, तेव्हाच तिला तुम्ही खंबीर बनवू शकाल. तिला खूप खंबीर बनवा आणि तिची चांगल्या वाईट तिला चांगल्या वाईट स्पर्शाचं महत्त्व पटवून द्या. स्वप्नांनी सांगितलं की चुकीच्या अर्थाने स्पर्श केला जातोय. तुमच्याच कॉलनीतले माधवराव तिला घरी बोलावतात आणि नको त्या ठिकाणी स्पर्श करतात. तिला त्याचा खूप त्रास होतोय. हे ऐकून स्वप्नाचे आईवडील हादरून जातात. काही वेळानंतर चित्रा स्वप्नाच्या खोलीमध्ये येऊन स्वप्नाला जवळ घेते आणि इकडे सारंग पोलिसांना घेऊन माधवरावकडे येतो आणि माधवला पोलिसांच्या हवाली करतो. पोलिसांच्या मारामुळे माधव सगळं कबूल देखील करतो. अशाच प्रकारे आजची आपली ही कथा इथे समाप्त होते. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन कथा पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.